राम राम साहेब, राम राम. झाला का नाश्ता पाणी चहा? हा, माझा झाला.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे एकादशी. तर आज एकादशीच्या तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना माझ्याकडनं हार्दिक अशा शुभेच्छा. आज एकादशीचा उपास, <clears throat> एकादशी असते. तर आम्ही आता शाबू करणार आहे, तर बघू. तर शाबू करणार आहे. तर भाऊचा झाला आहे नाश्ता, माझी असते एकादशी. तर तेल नाही म्हणून आता इथं डालडा आहे जरा, ते डालडा टाकायचं शाबूला.
अरे द्यायच्या थाळी डालता फुलपात्रात.
कशात? होय, तुझ्यात थोडं असेल आहे का नाही?
इकडे इकडं वर आहे, वर डब्यात डब्यात.
अहो हे डालडा ह्याचा आहे,
का तुझा
ती गोड आहे, साखर टाकलेली, ती कसं टाकायचं शाबूला, त्याचं हे करावं लागलं, शरीराला चालते बघा ते. तर शाबू करायचं आहे, आज एकादश आहे. तुम्ही काय खाल्लं भाऊ? तुम्ही काय खाल्लं सांगा की.
जरा खाल्ला ना चहा बटर,
मिरची टाकली, ही मिरची काढलेली होती.
चहा बटर पाव ते गरा.
हे बघा ही शाबू आहे, तर ही शाबू करायचं आहे.
त्या बटाट्याचे तुकडे केले नाही
करायचं काय आता
आम्हाला कालवण काय करते तुम्हाला?
कालवण ती भज्याचीच आमटी करायची थोडी. हे भजी करायची, ते भज्याचं पीठ टिंबलंय माझ्या एखादं त्यांच्या दोघापुरतं भजी करायची, ते भावापुरतं. हे बटाटा टाकायचं ह्याच्यात. काय मिरच्याच नव्हत्या ते ह्यांच्याकडनं आणले दोन चार मिरच्या रेणुकाकडनं. तर मीठ टाकायचं थोडी.
अयो
तुमची असते का मित्रांनो एकादश? कोणाची असती, कोणाची नसती? शेंगदाण्याचं कूट टाकायचं त्यात ही मिरची, शेंगदाण्याचं कूट.
आयो.
भावाला करून दिलता शिरा. ती म्हणते ती शिरा म्हणत जावा, गरा कशाला म्हणता?
ते शिरा गरा एकच.
शिरा आणि गरा एकच, पण आमच्याकडे शिरा गरा म्हणते ती. ती म्हणते ती शि गरा म्हणजे काय?
गरा म्हणजे तर गराचाच शिरा होतो, गराचाच शिरा करायचा असतो.
हा, तर मी गेलतो आमच्या तिथे एक जणाच्या मळ्यात, साड्या नेसवू लागल्या लक्ष्मीला हे करायला. तर आम्हाला तुम्हाला <coughs> कालचा व्हिडिओ कसा वाटला? सगळी सजावट मीच केलेली होती ती, सगळं माझं डोकं होतं. सहा लक्ष्मीला साड्या नेसवायच्या, ते पॅटर्न करायचं, सगळं माझं डोकं होतं. तर तुम्हाला कसं वाटलं ती केलेलं? ते सगळं केलेलं होतं मीच होतं लक्ष्मीचं.
पहिला काय होत नाही.
मिरच्या तेलात भाजल्यामुळं तरी बारका शाबू आहे, वगैरे शाबू, ह्याने जरा पीठ होत नाही, मोठ्या शाबूने लगेच पीठ होत. तर अशा पद्धतीने केलाय शाबू आम्ही. तर हे ताक दिले आम्हाला, ह्या ताकाची करायची कढी. आता कढीच करतो भाऊ थोडी मग.
टाका काय
हा
कर कर. मी म्हणलं दूधच आहे.
नाही,
कर मग कर चपाती कडी चांगली लागते. जवळ पीठ झालं काय?
ज्वारीच पीठ संपले, दळून आणायची ज्वारी.
तरी भज्याचं पीठ काढून ठेवतो ह्याच्यात, म्हणजे ह्यात शाबू करायला होईल मला. तवर बोल भाऊ, ह्या दोन्हीच तर तुमचा नाश्ता झाला का, जेवण झालं?
झालं का साहेब नाश्ता? माझा झाला की का अजून तब्येत माझी बरीच नाही, काय करावं? हा. करा करा नाश्ता करा. आज दुपारचा वेळ जा होत आला गेला.
टप दिलाय मग कोरडा उघडा राहू दे की, टाकून काय म्हणून ठेवलंय, उघडा राहू दे.
आयो
शाब शाब ह्याच्यात घेतो काढून, ह्याच्यातच करतो कढी. कढीला तर लसूण नाही टाकत, मला उपास असल्यामुळे नुसती जिरे टाकून, जिरे चालते उपासाला.
आयला कधी बसेल तू केला करून केला तिकडे ते त्याला तिकडे.
शाबू झाले आमचा, कढी करायची का
टाकायला का ती दुधनं.
तरी बघा तेल ओतले, ह्यात कढी करायची थोडी. तर कढी न लसूण टाकता करायची का तर मला उपास पण आहे आणि थोडं त्याला जिरे टाकायची, कारण पंढरपूरला एका एकादशीला गेला ना तर जिरे असते त्याच्यात. तरी जिरे टाकली,
आयो
हे थोडं मिरची टाकायची ह्याच्यात, लय नाही तिखट करत मिरची भावला नाही तिखट,
नाही तिकडे नाही जमत.
थोडं ठेवते मिरची, मिरची ह्याच्यात काढून ठेवा. आणि थोडं पाणी ओतायचं. ते आंबाट्याचं कसं आहे ताक असते बघावं लागेल. हे बघ ह्यात ताक वाटायचं काय थोडं. ह्याच्यात काय हळद नाही, लसूण नाही, कोथिंबीर नाही, का तर उपासाची कढी आहे. आणि ह्यांना पण आता हीच खायची, कारण डबल डबल कुठं करायचं.
तांदूळ आणतो दोन. ठीक आहे. आता चपात्याच करते दोन. हा.
चपात्याच करायच्या म्हणजे कडेवर खायला होईल.
हो, आणि ही नाही ज्वारीच पीठ झालं.
जाऊ आता ठेवायला उद्याच्या गिरणीत.
गव्हाचा आहे अजून अर्धी भराचा आहे. हम्म. त्याची मळ्यातल्या आणल्या नाही काय की अजून मला वाटतं.
थोडं मीठ ह्याच्यात
अयो.
होतो का थोडं अजून ताक ह्याच्यात?
हं?
दही झालं का ते?
झालं.
लय काल डबा धुवून टाकला मी. लेंगी नाही ठेवू वाटत मला.
आता काय त्याच
ते कढई धुवून भजी करावं लागते ना.
हो. बघूनच काढते ती वतून कडे. लई केली का रे?
आता कढीत राहू द्या खायला तुम्हाला, दुसरं नको कालवून काय करायला आता.
शेंडी बंद केली.
बंद केली.
उकळली.
ह्या डब्यात ठेवू का तुम्हाला कढी?
होय, ठेव.
मला
तू तुला कशात नेतो?
केटलीत नेतो की.
बरं, ने.
लय आंबट नाही, त्यामुळे पाणी ओतलं नाही मी.
आंबट नाही नाही का काय काय काय?
नाही लय आंबट.
कडे ते पुसून गेला का?
कोणाचं नाही ताक
त्या दाजीनं दिलं तर गाडगे दाजीनं.
राजीबाईवर
नाही, त्या गाडगे दाजीनं. मला जायचे कामाला म्हणून केटली कडे ह्याच्यातच भरली.
काय
बदल करा आता लगेच.
डालडा आहे
हाय कशात ठेवले आता?
होय रे.
त्या पिशवीत ठेव. ते त्याला सगळं खरकटच आहे की ते वैसं खायचं चपात्या लावलेलं
झाकावं लागतंय बघ. माझ्या पिसाळून करते मोका.
आयो अरे तर पाहिला का का काढी देवा आणली की काय खाजवायला आले
केटलीत त्याला आहे ना,
कोणती कुठे ठेवली तो
ती पण तिथं वर ठेवली.
असं वाटतं.
चला मित्रांनो, मग आता भजी करायचे ते.
लागली ना का नाही?
त्या बटन दाबून केल्यावर लागते.
खवाटाच वर होत नाही बघ. हो कशात तेल आहे? हो
हां
कशात तेल आहे?
काय
तेल ओतून काढायचं म्हणतो काय?
भजाला नको का त्याला त्याला
हो ठेव तिकडंच मग खाली. हो हो हो
आयो
तेल तापू दे, मी भांडी घेऊन आणतोय. लुगड्याचा पिळा आहे तसाच राहिला ते.
लुगडं धुलन वाळा घालायचं तसंच राहिलं.
गावात दूध पाहिजे.
इथं नेऊन ठेवावं लागतं पाणी, म्हणजे त्यांची त्यांना घ्यायला येतं परत. कामाला जायचं म्हणून गडबड आहे जरा.
कुठले म्हणते नाही अजिबात देत नाही.
द्यायचं मिक्सरचं भांडं ही चांगल्यानं काढून आणलं.
येते चालते.
चला मित्रांनो, साडी धुवून टाकली, आता शाबू केलाय. तर आमची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.